प्रेक्षक हो, आपण पाहतात थेट वार्ता आणि मी आहे Rajendra Zende. आज आपण चर्चा करणार आहोत एका विचारावर, एका घोषणेवर ज्याने लाखो लोकांचा आत्मविश्वास जागा केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, मग तो बंड करून उठेल. हे फक्त वाक्य नाही, ही क्रांतीची चावी आहे. गुलामी म्हणजे नेमकं काय? तर गुलामी म्हणजे केवळ बेड्या नाहीत. गुलामी म्हणजे मनावर झालेल्या नियंत्रणाचा कब्जा. गुलामी तेव्हा निर्माण होते जेव्हा माणूस अन्याय स्वीकारतो, जेव्हा त्याला आपले हक्क माहीत नसतात, जेव्हा तो प्रश्न विचारायला घाबरतो, जेव्हा त्याला वाटते मी काहीच करू शकत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात, पहिली लढाई ही मनाची लढाई आहे. गुलामाला त्याच्या गुलामीची जाणीव झाली की तो उभा राहतो, बोलू लागतो, मग बदल मागू लागतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आंदोलन लोकांना सांगतं, तुम्ही कनिष्ठ नाही, तुम्हाला कनिष्ठ मानलं गेलं आहे. लोकांना याची जाणीव झाली आणि अन्यायाविरुद्धचं बंड भक्कम झालं. मुक्तीचा पहिला टप्पा म्हणजे जाणीव, हे त्यांनी देशाला शिकवलं. महात्मा फुले यांनी सामाजिक जागृती करताना शूद्र, अतिशूद्र महिलांना सांगितलं, तुमच्यावरचा अत्याचार हा धर्म नाही तर अज्ञान आहे. लोकांना जाणीव झाली आणि समता आंदोलन उभं राहिलं. ब्रिटिश राजवटीचा अन्याय म्हणजे नशीब असं म्हणून लोक शांत होते, पण प्रतिकाराची, अन्यायाची जाणीव झाली आणि अठराशे सत्तावन्न ते एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत सततचा बंडाचा प्रवाह वाहत राहिला. आजची गुलामी अदृश्य आहे. आज कुणाच्या हातात प्रत्यक्षात बेड्या नाहीत, पण अंतर्मनावरच्या बेड्या आहेत. आजची गुलामी आहे. आजची गुलामी म्हणजे जातीविषयक भेदभाव, आर्थिक विषमता, डिजिटल आणि सोशल मीडिया गुलामी, अंधश्रद्धा आणि परंपरांचे बंधन, शिक्षण, नोकरी आणि संधींचे अडथळे, मानसिक थकवा आणि असहाय्यता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, जी माणसे विचार करणे थांबवतात ती लवकर गुलाम होतात. एक माणूस अन्याय स्वीकारतो कारण त्याला त्याचा बोध नसतो, परंतु ज्याला जाणीव होते तो अन्यायाविरुद्ध बंड केल्याशिवाय राहत नाही. शिक्षणाने, वाचनाने, स्वतंत्र विचारांनी, माध्यमांच्या प्रश्नांनी, योग्य नेतृत्वाच्या प्रेरणेने आणि खरा इतिहास शिकल्याने जिथे जाणीव होते तिथेच बदलाचा पहिला दिवस पेटतो.
लोक बंड करतात कारण जाणीव मनात पेटते. हे चुकीचं आहे, माझा हक्क आहे, मी शांत राहणार नाही, मला समानता हवीच आहे. याच विचारांमधून जन्म घेतात चळवळी, आंदोलनं, क्रांत्या आणि नवीन समाज व्यवस्था. हीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शिकवण आहे. आज आपण आठवण करून घेतली की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एका अमर वाक्याची, गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, मग तो बंड करून उठेल. जाणीव झाली की मन जागं होतं, प्रश्न जन्माला येतात आणि तेच प्रश्न समाज बदलाची पायाभरणी करतात. म्हणूनच जाणीव हीच क्रांतीची सुरुवात आहे. मी Rajendra Zende, पाहत राहा थेट वार्ता. पुन्हा भेटू नवीन विषय घेऊन. धन्यवाद.